पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील वैद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री ठीक बारा वाजता कंसाच्या बंदिवासात भगवान श्रीकृष्णांचे पिता वसुदेव व माता देवकीच्या पोटी जन्म झाला आणि श्री विष्णूने आठवा अवतार श्रीकृष्णाच्या रूपात घेतला. श्रीकृष्ण हे देवकीचे आठवे अपत्य म्हणून जन्माला आले होते. मथुरेत जन्म झाल्यानंतर कृष्ण गोकुळात गेले. तिथे त्यांचा जन्मोत्सव अगदी धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो. यालाच बऱ्याच ठिकाणी दहीहंडी असेही म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य, योग्य पूजाविधी आणि मंत्र अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णांची विशेष पूजा केली जाते. तर या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते सर्वात आधी आपण पाहूयात. तर मी जन्मोत्सव साजरा करण्यासाठी बाळकृष्णाला इथे पाळणा असा तयार केलेला आहे. घरीच मी असा पाळणा बनवून घेतलेला आहे. त्यासो त्यासोबतच एका तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती मी इथे स्वच्छ करून घेतलेली आहे. बाळकृष्णासाठी वस्त्र घेतलेले आहेत, दागिने घेतले आहेत. तर तुमच्याकडे मोरपीस असलेला मुकुट वगैरे असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी काही पिवळे फुले, गजरे, तुळशीपत्र, गणपतीसाठी दुर्वा यासुद्धा मी इथे घेतलेल्या आहेत. या पूजेमध्ये तुळशीपत्र आणि पिवळे फुले मात्र अवश्य असावी. इथे काही फळं नैवेद्यासाठी घेतले आहेत, हळदी कुंकू घेतलेलं आहे. त्यासोबतच अजून नैवेद्यामध्ये मी बरेच पदार्थसुद्धा इथे घेतलेले आहेत. त्यामध्ये इथे गोपाळकाला करून घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला सुकामेवा लागणार आहे, तर त्यामध्ये तुम्ही बदाम, काजू हे सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तसेच तुम्ही खडी साखरही घेऊ शकता किंवा साधी साखरही घेऊ शकता. कृष्णाला सर्वात जास्त आवडणारे लोणी घेतलेले आहे. त्याचबरोबर पूजा करण्यासाठी इथे निरंजन घेतलेलं आहे, पंचामृत घेतलेलं आहे, स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, अक्षदा घेतलेल्या आहेत. त्यासोबतच आरतीसाठी कापूर आणि धूप घेतलेला आहे आणि श्री गणेशाची मूर्ती घेतलेली आहे. तर एवढे साहित्य मी गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करण्यासाठी इथे घेतलेलं आहे. तुमच्याकडे यापैकी एखादं साहित्य नसले तरीही चालू शकतं, फक्त मनोभावे पूजा करावी. तर जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली सकाळची रोजची कामे करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण घरातील देवपूजा करायची आहे आणि या पूजे देवपूजेतही आपण बाळकृष्णाची पूजा करायची आहे. पण या दिवशी रात्री बारा वाजता जन्माची वेळ असते.
तर या जन्माच्या वेळी आपण बाळकृष्णाची श्री भगवान श्रीकृष्णांची विशेष पूजा करायची आहे. शुभ काळात केलेली पूजा देवाला अतिशय प्रिय असते आणि ती शुभही मानली जाते. तर आपल्याला या ठिकाणी पूजा मांडायची आहे. तिथली जागा गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर ती त्या ठिकाणी छोटीशी रांगोळी काढून त्यावरती हळदी कुंकू वाहून मग नंतर आपण त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडावा आणि त्यावरती नवकोरं वस्त्र असेल तर टाकायचं आहे. शक्यतो पिवळं वस्त्र असेल तर ते टाकावं. तर या ठिकाणी मी अशी पूजा अशी पूजेची तयारी केलेली आहे. तर सर्वात आधी आपण अक्षता बनवून घेऊयात. एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू मिसळून आपण आधी अक्षता तयार करून घ्याय घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करायची आहे. अग्नीच्या साक्षीने आपण कोणत्याही पूजेला सुरुवात करत असतो. त्यानंतर आपण गणेश पूजन करून घ्यायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची आहेत, नमस्कार करायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपण गणेश पूजन करायचं आहे. गणपती बाप्पाशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. तर एका तामणामध्ये मी ते गणेशाची मूर्ती ठेवून त्यावरती स्वच्छ पाण्याचा आणि पंचामृताचा अभिषेक करणार आहे. तर यावेळी आपण अभिषेक करत असताना ओम श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः किंवा मग वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचाही जप करू शकता. तर जप आपल्याला करत अभिषेक करायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. गोकुळाष्टमीच्या दिवशी अनेक जण रात्री बारा वाजेपर्यंत उपवास ठेवतात. मंदिरात झाक्या सजवण्यात येतात, देवाला पाळण्या झोका दिला जातो. अनेक ठिकाणी दहीहंडीचे आयोजन करण्यात येते. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्मोत्सव ठिकठिकाणी साजरा केला जातो. तर गणपतीला अभिषेक करून झाल्यावरती आपण चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून गणपतीची मूर्ती स्थापन केलेली आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, दुर्वा, अक्षता, फुलं अर्पण करायची आहेत आणि गणेशाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. तर या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तुमच्या देवघरातील जी बाळकृष्णाची मूर्ती असेल छोटी, तर त्या मूर्तीची आपण या दिवशी पूजा करायची असते. तामणामध्ये फुलांची थोडी सजावट करून बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. तर यावेळी तुम्हाला अभिषेक करत असताना मंत्र म्हणायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आपण श्रीकृष्णांना अभिषेक करत असताना हा मंत्र म्हणू शकता. श्रीकृष्णांना स्वच्छ पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक आपला इथे झालेला आहे. श्रीकृष्णांना चंदन आणि पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चंदनाने आपल्याला स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून मग आपण मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. एका कोरड्या कपड्याने मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
अभिषेक केलेले पाणी मात्र रात्री तुम्ही बारा वाजता टाकून देऊ नका. एका भांड्यामध्ये ते तसेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कुंडीतील एखाद्या झाडाला ते घालू शकता. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती एका स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून चौरंगावरती ती स्थापन करायची आहे. थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती बाळकृष्णाची स्थापना करायची आहे. बाळकृष्णाला तुम्ही सजवण्यासाठी जे काही वस्त्र घेतले असतील ते सर्व घालून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी लाल रंगाचा ड्रेस बाळकृष्णाला घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे पिवळा रंगाचा असेल तर तुम्ही तोही घालू शकता. पिवळा रंग हा भगवान श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही या पूजेमध्ये पिवळ्या रंगाचा वापर अवश्य करा. जे काही अलंकार आभूषणे श्रीकृष्णासाठी घेतलेली आहेत, मोरपीस, मुकुट हे सर्व त्यांना घालून घ्यायचं आहे आणि मग त्यांची पूजा करायची आहे. तर या दिवशी बाळकृष्णाचा साजशृंगार करायचा आहे. जेवढे छान सजवता येईल तेवढे त्यांना छान सजवायचे आहे. भगवान श्रीकृष्णांना सजवण्यासाठीचे साहित्य तुम्हाला या दिवशी बाजारामध्ये सहज मिळून जाईल. तर असे आपण कृष्णाला छान सजवले आहे. तर तुमच्याकडे मोरपीस असलेला मुकुट असेल तर तोही तुम्ही घालू शकता. चंदनाचा टिळा लावायचा आहे. तुळशीपत्र, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. तुळस आणि पिवळी फुले भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर आपण पूजेमध्ये इतर कोणतीही मूर्ती असेल, गायवासराची मूर्ती असेल किंवा भगवान श्रीकृष्णांची अजून एखादी मूर्ती असेल तर ती तुम्ही ठेवून त्याचीही पूजा करू शकता. तर या दिवशी कृष्ण जन्माच्या रात्री कृष्णाची विशेष पूजा करून नंतर कृष्णाला पाळण्यात ठेवून झोका द्यायचा आहे. पण त्यापूर्वी आपण बाळकृष्णासाठी छान असा पाळणा सजवायचा आहे. त्यांच्यासाठी फुलांचं आसन करायचं आहे आणि त्यानंतर छोट्या बाळकृष्णाला आपल्याला हळू हळूवारपणे अलगद उचलून त्या पाळण्यामध्ये ठेवायचं आहे. आपल्या देवघरात जो छोटा बाळकृष्ण असतो त्या मूर्तीच्या पूजेला या दिवशी जास्त महत्त्व असतं. कृष्णाला पाळण्यात ठेवल्यानंतर जे काही अलंकार आभूषण आहेत ते त्यांना घालून घ्यायचे आहेत. तुळशीपत्र, फुले त्यांच्याजवळ जे आपण अर्पण केली होती ती त्यांच्याजवळ ठेवायची आहेत, पाळण्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण आता नैवेद्य अर्पण करणार आहोत. तर मी इथे गोपाळकाला करून घेतलेला आहे. त्यासोबतच लोणी हे कृष्णाला अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच खडीसाखर, बदाम, काजू, फळेसुद्धा इथे मी नैवेद्यामध्ये ठेवलेले आहेत. प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशी मात्र ठेवायला अजिबात विसरायचं नाही. तर या दिवशी तुळशीला खूप महत्त्व, खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे नैवेद्यासाठी तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. तसेच नैवेद्यासाठी पाणीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, तर त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये सुद्धा तुळशीपत्र टाकायचं आहे. नैवेद्य दाखवताना ओम नमो भगवते वासुदेवाय भगवान श्री कृष्णाय नमः नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर आपण धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो येईल तो पाळणा म्हणायचा आहे आणि झोका द्यायचा आहे. तुम्हाला जर पाळणा येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
तर मी ते पाळणा म्हणलेला आहे, मला जसा येईल तसा मी पाळणा इथे म्हणलेला आहे. पाळणा म्हणून झाल्यावरती आपण बाळकृष्णाची आरती करायची आहे, घंटानाद करायचा आहे. रात्री पूजा करून झाल्यानंतर आपण कृष्णाला मंत्रपुष्पांजली आपण अर्पण करत असतो. तर ओंजळीमध्ये फुले घेऊन ती श्रीकृष्णांच्या चरणाशी आपण अर्पण करायची असतात. तर ओंजळीमध्ये फुले घेऊन ती भगवान श्रीकृष्णांच्या चरणाशी आपण व्हायची आहेत. रात्री बारा वाजता आपण जन्मोत्सव साजरा करत असतो. तर सर्व पूजा झाल्यानंतर आपण मंत्रपुष्पांजली अर्पण करायची आहे. शेवटी धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. पूजेची तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता, मात्र पूजेला सुरुवात तुम्ही बारा वाजून एक मिनिटानंतर करा. तर ते तुम्ही बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत पूजा उरकू शकता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी गोपाळकाला आहे त्या दिवशी पंचोपचारपणे पूजा करून मग आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. भगवान श्रीकृष्णांना महानैवेद्य आपण अर्पण करायचा असतो. तर नैवेद्य म्हणून आपण गोपाळकाला करायचा असतो, जो श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. तुम्ही जर घरीच ही पूजा करणार असाल तर घरातील सर्व मंडळींनी मिळून सहपरिवार ही पूजा करायची आहे आणि घरातील सर्व महिलांनी मिळून पाळणा हलवायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख समृद्धी प्राप्त होते, आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांना मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे येत्या जन्माष्टमीला सुद्धा तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी नक्कीच पूजा करा. भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा कशी करायची हे दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.